दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला आपण बजरंगबली म्हणजेच हनुमानाची जयंती साजरी करत असतो. असे मानले जाते की या दिवशी भगवान राम आणि हनुमान यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि त्याचबरोबर सर्व संघर्षांशी लढण्याची ताकद आपल्याला हनुमंतराय देत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाची पूजा केल्यामुळे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होत असतात. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता, परंतु तुमची कुठेतरी प्रगती होत नसते. तुमच्यासोबत देखील असंच होत असेल, तुमच्या मुलांच्या सोबत असंच होत असेल, तर तिथे हनुमानाची पूजा जर आपण केली तर नक्कीच आपल्याला त्याचे फायदे जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. तर असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. शनिवारी आहे हनुमान जयंती, याच दिवशी असणार आहे चैत्र पौर्णिमा आणि या दिवशी आपल्याला आपल्या आईने मुलांसाठी हनुमानाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही हनुमानाला अर्पण केली तर सर्व विघ्न, अडचणी, संकटे संपेल, मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल. अतिशय प्रभावी असा हा दिवस आहे. या दिवसांमध्ये जर तुम्ही काही उपाय सेवा केल्या तर त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. हनुमान जे आहे तर ते या सध्याच्या कलियुगामध्ये फक्त एकच चिरंजीवी देवता मानले जातात. त्यामुळे आपली जी इच्छा आहे तर ती साक्षात त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची भक्ती करणं, त्यांच्यावरती विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला. आता बघा, हनुमान जयंती म्हणजेच महिन्यातील चैत्र महिन्यातील ही तारीख 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 13 एप्रिल रोजी सकाळी 5:51 संपेल. आता अशा ह्या उदया तिथीनुसार 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला हनुमानाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा करायचे असतात. बघा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये ज्यावेळेस या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींमध्ये आपल्याला आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. हे जर उपाय आपण केले तर याचा फायदा हा नक्कीच आपल्या घरासाठी होत असतो. तर त्यातलाच अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. सर्वांनाच माहीत आहे की हनुमान जे आहे तर ते भूत, प्रेत, पिशाच बाधा जे आहे तर त्या दूर ठेवण्याचं काम करत असतात. भक्ताच्या छोट्याशा ज्या इच्छा आहेत तर ते खूप लवकर पूर्ण करत असतात. आणि आपण नेहमी बघतो की जर काही अडचण असेल तर आपण हनुमान रायांच्या मंदिरामध्ये जाऊन आपली ती अडचण सांगितली तर ती नक्कीच पूर्ण होत असते.
तर आता या अशाच पद्धतीने प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांची, माझ्या मुलीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मग ती अभ्यास असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळावं किंवा त्यांच्या जर काही अनेक अडचणी येत असतील तर त्या अडचणी त्यांच्या दूर व्हाव्या, यासाठी आपण खूप उपाय, सेवा, कष्ट करत असतो. पण कधीतरी आपल्या त्या उपायांना, सेवेला फळ मिळत नाही. पण ज्यावेळेस या काही पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींवरती जर तुम्ही काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. तर तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हनुमानाला तुम्हाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे संपेल, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. बघा काय होतं, कधीतरी मुलं खूप अभ्यास करतात, खूप मुलं हुशार असतात, पण त्यांचं अचानकच अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असतं. त्याचबरोबर काही मुलं बघा अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही, किंवा मग आपल्यासमोर अशा समस्या येतात की मुलं उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही, प्रमोशन मिळत नाही, मनाजोगता पगार मिळत नाही आणि लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असतात. कुठेतरी कुंडलीतील ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात, कुठेतरी ते आपल्याला अशुभ परिणाम देत असतात. आणि सध्याचं हे 2025चं जे वर्ष आहे तर ते मंगळाच्या आधिपत्याखाली येत असतात आणि मंगळाचे जे स्वामी आहे मंगळ ग्रहाचे तर ते कोण आहे तर ते हनुमंतराय आहे. त्यामुळे या 2025मध्ये हनुमानाची पूजा करायला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपल्याला हा जो अतिशय प्रभावी उपाय जर आपण आपल्या मुलांसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. जर मुलाला काही नजर दोष लागलेली असेल तर मुलं बघा खूप आपल्याला त्रास देतात. लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील तर ते खूप आपल्याला त्रास देत असतात. मुलांमध्ये तुम्हाला हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत असतो. त्याचबरोबर बघा मुलांच्या संबंधित आजारपण, त्याचबरोबर मुलं जर बाहेर कुठे गेले मग त्यांच्यावरती कायम जर संकट येत असेल तर ह्या तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहे त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही आई असाल, वडील असाल तरीही चालेल, तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमः लिहायला अजिबात विसरू नका. काय करायचं आहे तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे आणि आपली रोजची जी घरातील देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आता आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये हनुमानासमोर काय अर्पण करायचं आहे बघा, एखादा उपाय ज्या वेळेस आपण करतो त्यावरती भक्ती आणि विश्वास असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे विश्वास ठेवून उपाय करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल.
तर 11 रुईचे जे पानं असतात ना, तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. 11 रुईच्या पानांवरती तुम्हाला राम जो हा शब्द आहे तर तो लिहायचा आहे आणि त्या रुईच्या पानांची तुम्हाला माळ तयार करायची आहे. आता हा जो राम शब्द जो आहे तर तो तुम्हाला रुईच्या पानांवरती शेंदुराच्या साहाय्याने लिहायचा आहे. जो आपण हनुमंतरायांना अर्पण करत असतो बघा, केशरी शेंदुराच्या साहाय्याने राम हा शब्द प्रत्येक पानावरती लिहायचा आहे. त्यानंतर त्याची माळ आपल्याला तयार करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 2 विड्याची पानं, प्रत्येक गावामध्ये पान टपरी असते, शहरामध्ये सुद्धा असतात, तिथे जाऊन तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की हनुमानाला भोग दाखवण्यासाठी आम्हाला 2 जे मिठी विड्याचे पानं असतात बघा, तर ते तयार करून द्या. तर अशी 2 विड्याची पानं तुम्हाला तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही माळ जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक चारमुखी दिवा तुम्हाला अर्पण करायचा आहे. ही माळ तिथे तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे आणि जे विड्याचे पानं आपण तयार करून आणलेले आहे तर ते सुद्धा तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच 3 वेळेस हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमानाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा मुलांच्या संबंधित तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. मुलं एखादी नोकरीसाठी प्रयत्न करतायत तर त्यांची ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. किंवा लग्न जमत नसेल किंवा काही एखादं व्यसन असेल त्यामधून सुटका व्हावी असं वाटत असेल तर अशा ज्या काही तुमच्या अनेक अडचणी असेल, त्यांची एखादी परीक्षा असेल त्यामध्ये त्यांना यश मिळावं असं वाटत असेल तर त्या सर्व इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला जे 2 विड्याचे पानं आपण अर्पण केलेले होते त्यातलं एक विड्याचं पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि नंतर तुम्हाला ते घरी आल्यानंतर तुम्हाला ते स्वतः ग्रहण करायचं आहे, म्हणजे काय ते स्वतः तुम्हाला खायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अगदी साधा सोपा हा विड्याच्या पानाचा आणि रुईचे जे पान आहे तर त्याचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हनुमानाच्या गळेमध्ये ज्यावेळेस आपण राम नावाचे माळ घालतो त्यावेळेस आपली ती इच्छा हनुमंतराय हे नक्कीच पूर्ण करत असतात. आणि जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचे तुम्हाला खूप छान फायदेसुद्धा बघायला मिळतील. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.